Hi friends, welcome to our YouTube channel Education for All. So friends, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय असेल, पाचवी स्कॉलरशिप असेल, शिष्यवृत्ती असेल किंवा विविध स्पर्धा परीक्षा असतील, त्या स्पर्धा परीक्षेमध्ये महत्त्वाचा असणारा घटक म्हणजे सरासरी, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये ॲव्हरेज असं म्हणतो. त्यातील एक उदाहरण आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग पाहूया. पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी तेवीस आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? तर हेच गणित आपल्याला कमी वेळेमध्ये कसं सोडवता येईल, कमी वेळेमध्ये अचूक कसं सोडवता येईल यासाठी एक ट्रिक घेऊन आलो आहोत. तर ती ट्रिक कोणती आहे ते आपण पाहूया. बघा, आता पाच क्रमवार संख्या दिल्यात आणि त्यांची सरासरी दिलेली आहे आणि आपल्याला त्यावरून काय काढायचे, त्या पाच संख्यांमधली मोठी संख्या काढायची. तर बघा, त्याच्यासाठी एक ट्रिक आहे की क्रमवार विषम संख्यांची सरासरी ही त्या संख्यांमधील मधली संख्या असते. आणि ही ट्रिक कधी वापरता येईल मित्रांनो, तर ज्यावेळेस क्रमवार संख्या दिलेल्या असतील, क्रमवार समसंख्या असतील, क्रमवार विषम संख्या असतील किंवा क्रमवार नैसर्गिक संख्या असतील, त्यावेळेस ही ट्रिक आपण वापरू शकतो. बघा, आता क्रमवार विषम संख्यांची सरासरी ही मधली संख्या असते. मग आपल्याला ह्या पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी दिली आहे तेवीस, म्हणजेच ही तेवीस काय असणार आहे, मधली संख्या असणार आहे. हे तेवीस ही काय असणार आहे, मधली संख्या असणार आहे. मग तेवीस मधली संख्या आहे, टोटल संख्या आहे पाच, म्हणजेच तेवीसच्या पुढच्या दोन विषम संख्या घ्याव्या लागतील आणि पाठीमागच्या दोन विषम संख्या घ्याव्या लागतील. बघा, तेवीसच्या पुढची पुढची विषम संख्या आहे पंचवीस आणि त्याच्या पुढची विषम संख्या आहे सत्तावीस. आता तेवीसच्या अगोदर आहे एकवीस आणि एकवीसच्या अगोदर आहे एकोणीस. ह्या झाल्या क्रमवार पाच विषम संख्या आणि त्यातली मधली संख्या ही काय असते, सरासरी असते, ते ऑलरेडी दिलंय आपल्याला. मग या नियमानुसार किंवा या ट्रिकनुसार आपण काय केलं, या पाच क्रमवार क्रमवार विषम संख्या आपण अगोदर काढून घेतल्या. आता प्रश्न काय विचारला आपल्याला की सर्वात मोठी संख्या कोणती. आता या पाच संख्या तर आपल्या लक्षात आल्या, आता यातली सर्वात मोठी संख्या कोणती, मग ही सत्तावीस ही काय होईल, सर्वात सत्तावीस ही काय येईल, सर्वात मोठी संख्या. आता हे विचारलंय आपल्याला, जर इथं आपल्याला लहान संख्या विचारली असती तर कोणती आली असती, एकोणीस. ही काय आली असती, लहान संख्या विचारली असती तर काय आली असती, एकोणीस आली असती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन ट्रिक्स जर पाहायच्या असतील तुम्हाला तर आपल्या Education for all या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि बेल आयकॉन बटन पण दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत धन्यवाद.